राणासाहेब अध्यक्ष मोदे माझ्या मतदारसंघामध्ये अत्यंत दुःखद घटना झाली संजय गांधी नगर परिसर आहे त्या ठिकाणी निलेश दंदे चुमुकली आपल्या छतावर लहान मुलींसोबत खेळत होती अचानक अध्यक्ष मध्ये वीज पडली आणि वीज पडल्यामुळं अध्यक्ष मोदी तिचा मृत्यू झाला अध्यक्ष मोदे तर माझी अध्यक्षामध्ये विनंती अशी आहे दादा इथे बसलेले की वीज पडल्यामुळं तिचा मृत्यू झाला निवी निलेश दंदे अत्यंत गरीब कुटुंबामधली मुलगी होती शिक्षण शिकत होती लहान होती अनेक मुली अशा छतवर खेळ होत्या तिच्यावर वीज पडल्यामुळं मृत्यू झाल्यामुळं अध्यक्ष महोदय त्यांना कुटुंबाला पंचवीस लाख रुपये किमान द्यावे अध्यक्ष महोदय अशी वीज महोदय ज्या शेतामध्ये शेतकरी काम करतात त्यांच्यावरही अध्यक्ष महोदय वीज पडते मृत्यू पडतात अध्यक्ष महोदय त्यावेळी आपण तुटपुंजी त्यांना मदत देतो होते अशा कुटुंबाला लाख मदत विनंती आहे की वीज हे नैसर्गिक आपत्ती आहे अचानक अशी घटना झाल्यामुळं संकट जे आपल्या परिवार संकट जे येते त्या संकटातून बाहेर निघण्यासाठी त्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपये कमीत कमी मदत द्यावी अध्यक्षामध्ये हो अशी माझी सन्मान सदस्यांना एक दाद